आ कुळीची हे कुळा देवी, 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 आ
कुळीची हे कुळदेवी, आ कुळीची हे कुळदेवी, आ कुळीची हे कुळदेवी, आ कुळीची हे कुळदेवी, कुळीची हे कुळ, कुळीची हे कुळदेवी,
कुळीची हे कुळदेवी, आ कुळीची हे कुळदेवी, आ कुळीची हे कुळदेवी, आ कुळीची हे कुळदेवी, कुळीची हे कुळदेवी, कुळीची हे कुळदेवी,
कुळीची हे कुळदेवी, आ कुळीची हे कुळदेवी, आ कुळीची हे कुळदेवी, आ कुळीची हे कुळदेवी, कुळीची हे कुळदेवी, कुळीची हे कुळीची
केली ठावी संतान, केली ठावी संतान, केली ठावी, केली ठावी संतान.
बरवे झालो शरण गेलो, बरवे झालो शरण गेलो, बरवे झालो शरण गेलो, हो बरवे झालो शरण गेलो, बरवे झालो शरण गेलो, बरवे झालो शरण.
केली ठावी संतानी, केली ठावी संतानी, केली ठावी संतानी, बर्वे झालो शरण गेलो, बर्वे झाले शरण गेलो, बर्वे झाले शरण गेलो, बर्वे झाले शरण गेलो, बर्वे झाले शरण गेलो.
उगाविलो संकटी, उगाविलो उगाविलो संकटी, उगाविलो संकटी, उगाविलो. उगविलो उगविलो उगविलो. हे उगविलो उगविलो संकट, उगविलो संकटी.
उगविलो संकटी, हा उगविलो. उगविलो संकट, उगविलो संकट,
उगविला हे संकट, हे संकट.
उगविला संकटी, उगविला संकटी, उगविला संकटी, उगविला
उगाविला संकट.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
टाळी वाजवा सर्वांनी भजन. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज, संत भगवान बाबा, जगदंबा माता की जय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कुळीची ही कुळदेवी केली ठावे संतानी, बरवे झालो शरण गेलो उगविलो संकटी. थोडा गेन वाढवा. आणि याला रूपा बळी किंवा अनिला ही रूपा बळी करुणी खळी हरिदासी, बरवे झालो शरण गेलो उगविलो संकटी. तुका म्हणे समागमे नाचू प्रेमे लागलो, बरवे झालो शरण गेलो उगविलो संकटी. समचरण सरोजम सांद नीलांबुदाभम जगननीतपाणिं मंडनं मंडनानां तरुण तुलसीमालां कंधरं कंजनेत्रं सदे धवलहासं.
हे पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
हे पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसर चरण,
दुसर चरण
संताचिया, संताचिया, त्यांच्या कृपादाने हो कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
दुसर चरण संताचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु, बाबाजी सद्गुरु दास
तुका, दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. शुक्लां ब्रह्म विचार सार परमा माध्यम जगद्व्यापिनी विना पुस्तकधारिणी मभयदां जड्यंधकारापह हस्ते स्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वंदे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिं प्रदा शारदां महायोगपीठे तटे भीमरथ्यामरं पुंडरीकाय धातु मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं नीलांबुजश्यामलकोमलांगं सीतासमारोपितवामभागं पानो महासायितचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथं. जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्तचोर प्रभो, जय जय माखन चोर. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण श्री गुरुचे ते नमस्कारून आता. कुळीची हे कुळदेवी केली ठावी संतानी, बरवे झालो शरण गेलो उगविलो संकटी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी चिंतनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग याचे यावत भूतलावर जन्माला आलेल्या जडजीवाचा उद्धार करण्याकरिता आपला देह अखंड जिजीवणारे वितराग संपन्न पंचमी निर्माते महाराष्ट्र भूषण देहू निवासी जगद्गुरु जगदवंदनीय सकल कंठभूषित ज्ञानेश्वरी जगद्गुरु तुकोबाराय यांचा उत्कृष्ट असा चारचरणाचा कुळाचं कुळदैवत असणारी देवी, त्या देवीची ओळख करून देणारा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. या अभंगावर यथामती यथावकाश जशी जमेल अशा प्रकारे अल्पशा वेळेमध्ये सेवा करण्याचा प्रयत्न करूयात. सेवेपूर्वी परिहार द्यायचा तो म्हणजे असा पुण्यभूमी पावन क्षेत्र हस्तपोखरी या आपल्या गावामध्ये शारदीय नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं जय भगवान नवदुर्गा माता मित्र मंडळाच्या वतीने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्या निमित्तानं हा एक दिवसीय कीर्तन महोत्सव या सर्व मंडळाच्या वतीनं या ठिकाणी आयोजित आहे. म्हणून त्या सर्व जय भगवान दुर्गा माता मंडळ हस्तपोखरी या मंडळासाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा. त्यानिमित्तानं दोनही मृदंगाचार्य महाराज अर्जुन महाराज गोडसे आणि राहुल महाराज दिवटे, गायक हरिभक्तपरायण विष्णू महाराज आहेत, अशोक महाराज, संतोष महाराज, सर्जेराव महाराज आणि जयस्वाल महाराज आदी करून सगळीच महाराज मंडळी मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या सर्वांच्या चरणी विनम्र अभिवादन. रोहिलागडवरून आमचे नंदू पाटील या ठिकाणी माझ्याबरोबर आलेले आहेत, त्यांनाही धन्यवाद देतो आणि तुम्ही उपस्थित असणारी श्रोते मंडळी सर्वांना धन्यवाद. साऊंडही गोड आहे, त्यांनाही धन्यवाद देतो आणि तुम्ही सर्व श्रोते मंडळी सर्वांना धन्यवाद. सर्वांच्या चरणी विनम्र अभिवादन. यूट्यूबवाले दादा आहेत त्यांनाही धन्यवाद देतो आणि सेवेला सुरुवात. फक्त सर्वांगाचे कान करून ऐका एवढी विनंती आहे. तुमचा वेळ वाया जाऊ नये म्हणून मी जेवणही केलं नाही. आता त्याच्यात तुमचा दोष नाही, मला यायला थोडा उशीर झाला, पण मी माझ्या वेळेत बरोबर आलो आहे का नाही. म्हटलं आपण जेवण नंतर करूयात, म्हणजे फक्त त्याचा उपयोग झाला पाहिजे. जेव्हा जेव्हा भजन येईल तेव्हा हातानं टाळी वाजवा, मुखाने नामस्मरण करा आणि एखादा प्रश्न विचारला तर उत्तर देत चला. चुकलं चुकू द्या, तुमचा अपमान मी काही करणार नाही. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद आणि सेवेला सुरुवात. विठाला विठाला. सेवेकरता निवडलेला अभंग तुकोबारायांचा आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजा अभंगामध्ये कुळाचं कुळदैवत असणारी देवी, त्या देवीची यथार्थ स्वरूपाची ओळख महाराज म्हणतात आम्हाला संतांनी करून दिली. कुळीची हे कुळदेवी केली ठावे संतांनी. मुळात ती देवी आम्हाला प्राप्त होती, पण अज्ञानामुळे तिचं ज्ञान आमच्या ठिकाणी राहिलं नव्हतं आणि ते ज्ञान आता आम्हाला संतांनी करून दिलं. ज्ञान करून दिल्यामुळं काय झालं माया हो, ज्ञान करून दिल्यामुळं आम्हाला त्या देवीला शरण जाता आलं. बरवे झालो शरण गेलो आणि शरण जाण्याचा परिणाम उगविलो संकटी. जन्म मरणाच्या संकटातून आमची मुक्तता झाली. बरं, या देवीला देवाला साधू संतांनी आग्रह धरून नावारूपाला आणलं. देवाला आणावं लागतं, तो आम्हाला यावं लागतं. संत आपल्या इच्छेने येतात आणि आपल्या इच्छेने जातात. हा, म्हणून आणीला ही रूपाबळे किंवा आणि याला रूपाबळे करोनी खडे हरिदासी. निर्गुण निराकार असणारा परमात्मा त्याला सगुण साकार व्हायला भाग पाडलं संतांच्या आग्रहाने. जे पाठ आहे ते बोला, अव्यक्त निराकार.
नाही जे आकार
बोला माया हो, अव्यक्त निराकार नाही जा आकार, जेथोनी चराचर हरिशी भजे. ज्याला आकार उकार मकार चकार रंग रूप वर्ण छाया काहीच नव्हतं असा असणारा परमात्मा. रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया निराकार निर्गुण तुझे रघुराया.
असा असणारा परमात्मा आकाराला, उकाराला, मकाराला, चकाराला, रंगाला, रूपाला, वर्णाला, छायेला ज्यांनी आणला त्यांना म्हणतात संत. पण तो सहजासहजी नावारूपाला आला नाही. मग साधू संताला त्याच्यासाठी खळे करावे लागले. करोनी खळे हरिदासी. खळे म्हणजे तुरीचे का ना? खळे म्हणजे तुरीचे नाही हा, आग्रह धरावा लागला. एखादं लहान लेकरू रडायला लागलं आणि काही केले ऐकत नाही की आई म्हणते पोरग आज खळीला आलं. खळीला आलं म्हणजे हट्टाला पेटलं. तसं संतांनी हट्ट धरल्यामुळं देवाला नावारूपाला यावं लागलं. अहम भक्त पराधीन, हा भगवंत भक्ताच्या अधीन असतो हा, म्हणून देवाला नावारूपाला यावं लागलं. मग महाराज म्हणले तो नावारूपाला आल्यामुळं त्याला शरण जाणं सोपं झालं. आला नावारूपा तुका म्हणे झाला सोपा, त्याला शरण जाणं सोपं झालं. या सर्व गोष्टीचा आनंद माझ्या जीवनात झाला. कोणत्या कोणत्या गोष्टीचा आनंद झाला ऐका. माझ्या कुळाच्या कुळदेवीची ओळख मला संतांनी करून दिली. ओळख झाल्यामुळं मला शरण जाता आलं. शरण गेल्यामुळं संकटातून मुक्तता झाली.